हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? तर आज मला बनवायचं आहे नाचणी सत्व, जे म्हणजे पूर्ण नाचणी वगैरे भिजत घालून किंवा त्याला स्प्राउट्स आणून जी काही ती प्रोसेस आहे ती प्रोसेस सगळी मला करायची आहे आणि तुमच्यासोबत शेअर करायची आहे. कारण ह्याच्या आधी मी रेडीमेड जे नाचणी सत्व भेटतं मार्केटमध्ये तेच यूज करायचे आणि तेच बॉईल करून शिजवून भावार्थला देत होते. पण म्हटलं प्रत्येक वेळी त्याच सेम ब्रँडचं आपल्याला भेटत नाही किंवा शॉर्टेज असतं, म्हणून म्हटलं आपण घरी ट्राय करू, घरी करून बघू. सो त्याच्यासाठी आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल आपण काहीतरी एक्स्ट्रा ॲड करू शकतो, जसं की डाळ असेल, तांदूळ असेल किंवा थोडेसे ड्रायफ्रूट्स असतील, तर हे सगळं देखील मला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि एकदम असं पौष्टिक नाचणी सत्व हे असणार आहे. सो तुम्ही पण ही प्रोसेस जी बनवायची आहे ती बघा आणि तुम्ही तुमच्या बाळासाठी हे देऊ शकताय. अतिशय पौ पौष्टिक आहार हा मानला जातो नाचणी सत्व. बाळाचं जर वजन वाढायचं असेल तर हे तुम्हाला देणं गरजेचं आहे. सो बघा मी कसं बनवते आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की ॲक्च्युअलमध्ये प्रोसेस काय असते. सो चला मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी भरून नाचणे घेतलेले आहेत. तर ते नाचणे म्हणजे तुम्ही तुम्हाला किती रिक्वायरमेंट आहे त्यानुसार घेऊ शकताय. ह्याच्यातलं थोडं अर्धं घेतलं तरी चालेल. आणि ते पूर्ण व्यवस्थित स साफ करून घ्यायचे, काय कचरा वगैरे असेल त्याच्यामध्ये तर इथं मी ते साफ करून घेते. काय म्हणजे दुसरं काय असेल, खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे. आणि नंतर एक चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने ते धुवून काढायचे आहेत, <clears throat> कारण खूप सारी माती वगैरे असू शकते, धूळ असू शकते. तर पाण्याने धुतलं की ते सगळं निघून जातं. तर बघा इथे किती काळं पाणी निघतं आहे बघा त्याचं. तर हे जे नाचणी सत्व आहे ना, तर ते तुम्ही पाण्यात असं शिजवून पण देऊ शकताय, पॅनकेक वगैरे असं बनवून देऊ शकताय किंवा एखादा चिला बनवायचा असेल किंवा डोस्यासारखं बनवायचं असेल ते सुद्धा तुम्ही बाळाला बनवून देऊ शकताय. आता म्हणजे बाळाच्या एजवर डिपेंड आहे, आता कुठल्या फॉर्ममध्ये बाळ खाऊ शकते, लिक्विड फॉर्ममध्ये खाऊ शकते की सॉलिड फॉर्ममध्ये खाऊ शकते, त्या प्रकारे तुम्ही त्याचं बनवून देऊ शकताय. सो असं वेगवेगळं रेसिपीज तुम्ही बाळासाठी ट्राय केले तर ते इंटरेस्ट देऊन खाऊ खातं आहे बाळ. भावार्थ होय आठ आठ महिन्याचा होता तेव्हापासून मी देते आहे त्याला नाचणी सत्व. ॲक्च्युली त्याला खायला खा वरचं मी घालायला सुरुवात केली सहा हां सहा सहा साडेसहा महिने झाले होते तेव्हाच चालू केलं होतं. म्हणजे लवकर खायला चालू केल्यामुळं कसं झालं आहे, आता तो व्यवस्थित सगळं खातो. तर हे जे व्यव धुवून घेतलेले नाचणी होती ती मी एका अशा कॉटनच्या रुमालमध्ये बांधून ठेवली. रात्रभर बांधून ठेवली तर मोड येतील असं मला वाटलं होतं, पण ॲक्च्युली ते एका रात्रीत आलेच नव्हते मोड. मग मी परत अनेक दिवसभर परत अनेक दिवस ठेवलं त्याला आणि मग नंतर त्याला चांगले मोड आले. तर हे मी ठेवून दिलं.
ॲडिशनली ना तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकू शकताय थोडेफार, जसे की काजू बदाम असतील, अक्रोड असतील, तर हे सुद्धा तुम्ही टाकू शकताय. नंतर त्याच्यातच ॲड करण्यासाठी ना मी परत त्याच्यासोबत एक वाटीभर तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ असं घेतलं आणि ते पण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि छान एका रुमालवर टाकून ते सुकवून घेतले. तर नंतर बघा सुकवून घेतल्यानंतर एक दोन दिवसांनाच मी हे करते, कारण दोन दिवसांनीच त्याचे मोड आले होते छान. तर इथे बघू शकताय मस्त नाचणीला एवढे छान मोठे मोठे मोड आले होते. ॲक्च्युली हे जे मोड असतात ना तेच सत्व असतं, म्हणून त्याला मोड येऊ द्यायचीच. सो किती छान मोड आलेत बघा. हे आता मी काय करणार आहे, ते व्यवस्थित तव्यावर छान असं मंद आचेवर थोडंसं भाजून घेणार आहे, कारण थोडा ओलसरपणा होता त्याच्यात. तुम्ही सुकवून जरी भाजलं तरी चालेल. आता मी आधी भाजायलाच घेतलं, ते छान गरम झाले आणि मग मी फॅ ते ठेवून दिले थोडंसं गार होऊ दे. गार झाल्यावर मग मी ते मिक्सरला लावणार आहे. आता हे जे तांदूळ आणि डाळ मी घेतलं होतं, थोडं धुवून सुकवून घेतलं होतं, त्याच्यात मी एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि एक चमचा ओवा असं टाकलं होतं आणि ते सुद्धा मी छान व्यवस्थित गरम करून घेते. आता बाकी तांदूळ गरम करूपर्यंत नाचणी माझी थंड झाले होते, सो मी मग ते मिक्सरला फिरवून घेतले. नाचणी फिर मिक्सरला बारीक करून घेतली आणि तांदूळ आणि डाळचं जे मिश्रण होतं ते सुद्धा मी मिक्सरला वाटून घेतलं छान बारीक आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. आणि आता ते हवाबंद डब्यात मी पॅक करून ठेवणार आहे, म्हणजे कधी मला द्यायचं असेल भावातलं त्यावेळेला मी त्यातले एक दोन ते तीन चमचे पाण्यात शिजवून त्याला देऊ शकते. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुम्हीसुद्धा घरी हे असं बनवून ठेवा, म्हणजे बाळाला तुमच्या द्यायला बरं पडतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चलो बाय.